न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
15 ऑगस्ट पूर्वी वाहनधारकांनी वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवून घ्यावी, असे आवाहन shrirampur उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे अधिकारी अनंता जोशी यांनी केलं आहे.
नमस्कार. 1 एप्रिल 2019 पूर्वी उत्पादित झालेल्या वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. ही प्लेट बसवण्यासाठी Maharahashtra शासनाने 15 ऑगस्ट 2025 या तारखेपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. सदर प्लेटसाठी अप्लाय करताना आपण परिवहन आयुक्त कार्यालयाच्या transport.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊन इथे HSRP हा टॅब सिलेक्ट केल्यास आपल्याला आपण ज्या कार्यालयात आपली वाहन नोंदणी झालेली आहे त्या कार्यालयाची यादी दिलेली आहे. तसेच आपल्याला कोणत्या लिंकवरती अप्लाय केलेले आहे याची लिंकसुद्धा देण्यात आलेली आहे. तरी shrirampur उपप्रादेशिक परिवहन कार्यालयच्या कार्यक्षेत्रातील सर्व वाहनधारकांना आवाहन करण्यात येते की आपण transport.maharashtra.gov.in या वेबसाईटवरील HSRP टॅबवर जाऊन लवकरात लवकर HSRPची नोंदणी करावी. धन्यवाद. आपण जर विहित मुदतीत HSRP number plate बसवली नाही तर आपल्या वाहनावरती मोटरवाहन कायद्याअंतर्गत दंडात्मक कारवाई होऊ शकते.